नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. एक दुर्दैवी आणि दुःखद अशी बातमी आहे, ती म्हणजे ज्येष्ठ अभिनेते रमेश भाटकर यांचं निधन झालेलं आहे. 70व्या वर्षी त्यांचं निधन झालंय. मुंबईतल्या एलिझाबेथ रुग्णालयामध्ये कर्करोगावर त्यांच्यावर उपचार सुरू होते. मुंबईतल्या एलिझाबेथ हॉस्पिटलमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर आपल्या सोबत आहेत. vijay patkar, अत्यंत दुःखद खरं तर ही बातमी, रमेश भाटकर यांचं निधन झालेलं आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
अर्थात खूपच खूपच वाईट झालं, कारण आमचा खूप जवळचा मित्र, म्हणजे मी जेव्हा नाटकात आलो 1985-83 साली, तेव्हापासून तो माझा चांगला एक मित्र होता, चांगला मार्गदर्शक होता. आणि कुठेतरी आम्हाला म्हणायचे की तू रमेश भाटकर सारखा दिसतोस. रमेश कधी कधी मला बाहेरगावी म्हणायचे होता, रमेश भाटकर का सुरुवातीच्या काळात, म्हणून नाही मी पाटकर, फक्त ते भाटकर. एवढा आमची मैत्री होती. आणि आता शेवटच्या आठवण सांगायचं म्हणजे आता मी विनोद तावडेंकडे गणपतीला गेलो होतो. तिथून म्हटलं की विजय कदम, म्हणून मी म्हटलं अरे रमेश ते पुढे राहतो, जाऊन येऊया. तर तेव्हा मी गेलो होतो, रमेशला मी भेटलो. आता ती माझी शेवटची भेट झाली. नंतर एक दोन वेळा फक्त फोनवर माझं बोलणं झालं. आता ते गुरु मिठबावकर म्हणून आमच्या समाजाचा एक कार्यक्रम करणार होते, तेव्हा रमेश भाटकरांना घ्यायचं, म्हटलं प्लीज प्लीज घे म्हटलं त्यांना, कर, हा नंबर आहे, बोलून घे म्हटलं. आता तेही राहिलं. आणि आठवण सांगायची राहिली म्हणजे मी लंडनला एक सिनेमा शूट करत होतो, त्यात तो नव्हता. प्रोड्युसरने सांगितलं तू याला घे कर. अरे पण हा कामच करत नाहीये, यात म्हणजे कॅरेक्टरच नाहीये सिनेमात. तो कुछ भी करो रमेश भाटकर हमको चाहिए. मी तो सीन लिहिला, मी डिरेक्ट केला. त्या सिनेमात मी रायटर नव्हतो, मी डायरेक्टर नव्हतो, मी ऍक्टर होतो. आणि सीन शूट करत असताना रमेशने माझं भांडण झालं. रमेश म्हणत होता की हे चुकीचं आहे विजय, हे चुकीचं आहे, फार चुकीचं शूट करतोयस. म्हटलं रमेश ऐक माझं, विश्वास ठेव, वेळ पण नाही, लंडनला होतो आपण, मला 3 दिवसात सगळं शूट करायचंय. मी शूट केलं. त्याच्यानंतर एडिटला जाऊन जेव्हा डबिंगला गेला रमेश, डबिंग कंप्लीट झाल्यावर डबिंग रूम मधून बाहेर आला आणि म्हणाला vijay patkar मी चुकलो, त्या दिवशी लंडनला मी तुला म्हटलं होतं चुकीचं चाललंय म्हणून, नाही तू खूप चांगलं केलंस. असा हा लहान असा मुलगा होता तो, आणि खूप मोठा माणूस, खूप मोठा माणूस आणि जेम ऑफ the person.
नक्कीच
खूप आमचा चांगला मित्र गेला.
जी, धन्यवाद विजयजी, तुम्ही ज्या आठवणी इथे जागवल्यात. एक हरहुन्नरी असा एक वेगळा असा हा कलाकार खरं तर. आपल्याबरोबर ज्येष्ठ अभिनेते jayant wadkar देखील आहेत. jayant wadkar कमांडर असो किंवा मग हॅलो इन्स्पेक्टर असो, यामध्ये पोलीस अधिकाऱ्याची भूमिका, इन्स्पेक्टरची भूमिका करावी तर ती रमेश भाटकर यांनीच. आपण तर अनेकदा त्यांच्याविषयीच्या गोष्टी ऐकतो की बाहेरही लोक त्यांना इन्स्पेक्टर म्हणूनच ओळखत होते. आज रमेश भाटकर आपल्यामधून गेलेले आहेत, त्यांच्याविषयीची कुठली आठवण तुम्ही जागवाल?
खूप चांगला मित्र, मी आता ऐकत होतो, विजय सांगत होता, खूप चांगला मित्र आम्हाला सोडून गेला. आणि हॅलो इन्स्पेक्टर मध्ये तर मी कामही केलं त्याच्याबरोबर. आणि कधी त्याने म्हणजे असं म्हणजे आता विजय म्हटलं जसं लहान मुलासारखं, तर तो तसाच होता. आणि तिथेही म्हणजे कोणी काही सजेस्ट केलं, काही केलं तरी जरा असं नाही वाटायचं की अरे कोण आपलं, पण त्याची करेक्ट सजेशन तो करायचा. आणि रमेश बरोबर हे गेल्या एक महिना आम्ही जवळजवळ खूप वेळा टचमध्ये होतो, खूप वेळा जाऊन बोललो, फोन केला, भेटलो. कारण हा शेवटचा एक महिना खूप त्याच्यासाठी आणि आमच्यासाठी सुद्धा खूप वाईट होता. कारण का खूप माहिती आहे तुम्हाला कॅन्सरच्या यातना होतात. आणि खरंच पण एवढा आम्ही ज्यावेळी जसं यांनी लंडनची एक गोष्ट सांगितली, जसं मिक्टामध्ये आम्ही मिक्टाला जायचो त्यावेळी महेश मांजरेकर आम्हाला घेऊन जायचे आणि तिथे मिक्टामध्ये तो ज्यावेळी त्या जुन्या सगळ्या सॉलिलिकी त्याच्या नाटकाच्या, बिघडले स्वर्गाचे द्वार असो, त्यानंतर त्यांनी केलेली सगळी जुनी नाटकं, त्यातली ती सॉलिलिकी आणि त्या गोष्टी इतक्या सुंदरपणे तो बोलायचा. आणि स्नेहल भाटकरांचं विशेषतः बाबांचं कौतुक तो खूप करायचा त्यावेळी आणि बाबांची गाणी गायचा आणि अस्खलित एकदम.
जी नक्कीच
तर तो सगळा मजा आणि तो सगळा आमचा चांगला मित्र गेला.
नक्कीच यांची आणि संस्कृती.